आजचा जो बायोडेटा आहे तो एका लातूर जिल्ह्यातील मुलीचा आहे. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र जर का लातूर जिल्ह्यातील असेल आणि लग्नासाठी एखादी मुलगी पाहत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आपण या मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्म वर्ष आहे 2001. उंची मुलीची 5 फूट 5 इंच आहे. मुलगी 96 कोळी मराठा कास्टमधील आहे. मुलीचं शिक्षण हे 12वी झालेलं आहे. 12वी नंतर मुलीने लॅब टेक्निशियनचा कोर्स केलेला आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील, भाऊ, बहीण असा त्यांचा परिवार आहे. मुलीचे वडील हे शेतकरी आहेत. सोमवंशी हे त्यांचं कुळ आहे आणि मूळ हे लातूर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. आणि त्यांच्या अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो लातूर जिल्ह्यातील मूळचा असावा किंवा उदगीर तालुक्यातील मुलाचं मूळचं गाव असावं. मुलाचं शिक्षण हे कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएशन झालेलं असावं आणि जर का मुलगा सरकारी नोकरी करत असेल तर त्या मुलास प्राधान्य आहे किंवा एखादा मुलगा जर का प्रायव्हेट जॉब करत आहे तरी त्यांना चालेल, फक्त त्या मुलाला किमान 30,000 रुपये एवढा महिना पगार असावा आणि मुलाला थोडीफार शेती असावी. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर का या अपेक्षेत बसत असेल, लातूर जिल्ह्यातील असेल, तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि असंच आपल्याकडे भरपूर मराठा समाजातील उच्च शिक्षित मुला मुलींची स्थळे असतात. संपूर्ण महाराष्ट्रातील आपल्याकडे मराठा समाजातील स्थळे आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र किंवा मैत्रीण जर का मराठा समाजातील असतील आणि लग्नासाठी एक चांगलं 100% विश्वसनीय वधूवर केंद्र शोधत असतील तर आठवणीने आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी त्यांना सहकार्य करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.